मंडळी नमस्कार, News Tapu आपलं स्वागत. मंडळी, काल विधानसभेचे निकाल जाहीर झाले आणि महाराष्ट्रात महायुतीला जनतेनं कौल दिला. महायुतीनं राज्यात 236 जागांवर विजय मिळवत सत्ता कायम राखण्यात यश मिळवलं. त्यामध्ये अनेक नेत्यांनी विजयानंतर आपल्या पराभवाचे कसे प्रयत्न झाले आणि त्यामधून आपण कसे तरलो यावर उघडपणे भूमिका घेतली. अशीच भूमिका बीड जिल्ह्यातील ashti मतदारसंघातील भाजपचे विजयी उमेदवार suresh dhas यांनी घेतली. ashti विधानसभेच्या निवडणुकीत suresh dhas यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत आपला गड एक हाती जिंकला आहे. 4 वेळा आमदार राहिलेले आणि या विधानसभेला अपक्ष म्हणून शिट्टी या चिन्हावर धस यांच्या विरोधात उभे असलेले bhimrao dhonde यांचा त्यांनी 77,975 मतांनी पराभव केला. suresh dhas यांना 1,40,507 मतं मिळाली तर bhimrao dhonde यांना 62,532 इतकी मतं मिळाली. suresh dhas यांनी ज्या पद्धतीनं विजय मिळवला ते पाहता या विजयाचा कुणालाही अंदाज येत नव्हता. अगदी पहिल्या फेरीपासून suresh dhas यांनी आघाडी घेतली होती. 32व्या फेरी अखेर त्यांनी 77,975 मतांची आघाडी घेत विजय मिळवला. या मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढत झाली. ashti मध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार राहिलेले balasaheb ajbe हे त्यांच्या मतदारसंघात सगळ्यात कमी मते घेणारे उमेदवार ठरतील, मी अशी कामगिरी करून दाखवतो असं वक्तव्य suresh dhas यांनी वेगवेगळ्या सभांमध्ये केलं होतं. ते वक्तव्य आज खरं होताना आपल्याला पाहायला मिळतंय, कारण balasaheb ajbe चौथ्या क्रमांकावर राहिले आहेत. त्यांना केवळ 21,598 एवढी मतं मिळाली आहेत. suresh dhas यांनी ashti मध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार mehbob shaikh, अजित पवार गटाचे balasaheb ajbe आणि अपक्ष उमेदवार bhimrao dhonde यांना पराभवाचा धक्का देत तब्बल 77,975 मतांनी जोरदार विजय नोंदवला. यानंतर झालेल्या विजयी सभेत सुरेश अण्णा धस यांनी आपल्याला कशा प्रकारे पाडण्याचे प्रयत्न झाले ही आपल्या मनातली खदखद जाहीरपणे बोलून दाखवली. यावर बोलताना त्यांनी pankaja munde यांचं नाव घेऊन त्यांनी आपल्याला धोका दिला आणि अपक्ष उमेदवार bhimrao dhonde यांना अप्रत्यक्षपणे मदत केली असा आरोप suresh dhas यांनी pankaja munde यांच्यावर केला. यावेळी बोलताना suresh dhas म्हणाले की पंकजा ताई, तुम्ही लहान असताना सुद्धा मी तुम्हाला ताई साहेब म्हणालो, तुम्ही काय मान राखला माझा, तुम्ही असं का केलं, तुम्ही हे करायला नको होतं, तुम्ही जे नको ते केलं, माझ्या विरोधात तुम्ही सिट्टीला निवडून आणण्याचा प्रयत्न केला आणि मला पाडण्यासाठी प्रयत्न केले. मला पाडण्यासाठी पंकजाताईंचे पीए अनंत गर्जे सानप यांनी फोन केले. कोरोनाच्या काळात सुद्धा मी एक सुद्धा वंजारी समाजाचा माणूस मरू दिला नाही, त्यांना तळहाताप्रमाणे जपलं, त्यांच्यासाठी अर्ध्या रात्री सुद्धा गेलो, म्हणून त्यांनी मला आज प्रचंड बहुमतानं निवडून दिलं आहे. पुढे बोलताना धस म्हणाले की लोकसभेला मी तुमच्यासाठी मराठा समाजाचा रोष घेऊन प्रामाणिकपणे काम केलं. तुम्हाला इतर मतदारसंघात काळे झेंडे दाखवले, पण ashti हा एकमेव मतदारसंघ होता जिथे तुमचा सन्मान झाला. इथून लोकसभेला तुम्हाला मी 32,000 मतांची एवढी लीड मिळवून दिली, पण त्या बदल्यात तुम्ही माझा पराभव करण्यासाठी निघाल्यात, तुम्ही असं वागायला नको होतं, अशी खदखद suresh dhas यांनी भर सभेत बोलून दाखवली.
पुढे बोलताना धस म्हणाले, मला या मतदारसंघात ओबीसींनी सुद्धा स्वीकारलंय. शेरिया गावामध्ये 70% ओबीसी मतदान आहे आणि फक्त 20% मराठा मतदान आहे. या गावात सुद्धा मला 850 मतदान मिळालं आणि bhimrao dhonde यांना फक्त 300 मतदान मिळालं. तुम्ही म्हणाल्या suresh dhas हा फडणवीसचा माणूस आहे, असं म्हणून तुमचे मतं काढून घ्यायचे आणि मराठ्यांना म्हणायचं हा फडणवीसचा माणूस आहे, यांना पाडा, म्हणजे मी दोन्हीकडून गुंतलो. पण आष्टीमधला मराठा आणि ओबीसी समाज सुज्ञ आहे, त्यांनी मला प्रचंड मतांनी विजय केलं. तर हे होते suresh dhas यांचे भाषणातील महत्त्वाचे मुद्दे. तुम्हाला काय वाटतं, खरंच pankaja munde यांनी suresh dhas यांच्या विरोधात काम केलं आहे का? ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. वेळ इथे झाली आहे थांबण्याची, तोपर्यंत पाहत रहा news tapu.